नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर सगळं काम वगैरे आवरले. आज हे घरी आहेत आणि त्यांचं वरचं म्हणजे वरची रूम आवरायचं आमचं चाललं आहे. सगळं डेरं वगैरे सगळं खाली नेलं, पाण्याने भरून ठेवलं मस्तपैकी. आता छान धुवून घ्यायचे. आणि आपला लोणच्याचा सीझन आता जवळ आला. इकडं वर त्यांची जे बोर्ड वगैरे बसवायचं राहिलं होतं ते फिटिंग करून घेतो म्हणले, है ना.
हम्म. हम्म.
आता उन्हाळा चालू झाला, वरच्या रूममध्ये कसं फ्रेश वाटतं, मस्त हवा वगैरे येते सगळीकडून, छान वाटतं उन्हाळ्याचं इकडं. त्यांचं चाललंय सामान आणलेलं, मला वाटतं एक वर्ष झालं असेल आपण.
हम्म.
वरच्या रूममधली फिटिंग राहिली होती, खालचं सगळं झाले पूर्ण.
हम्म.
सगळं सामान हे आणून ठेवलेलं, पण टाईम नव्हता, आहे का नाही?
हम्म. हम्म. <laughs> चल, चाललंय व्यवस्थित. जिथले तिथं केलं म्हणजे सगळं सामान आहे. पण ते काय व्हायचं, वेळ टायमिंग काय म्हणून करायचं. तिकडे टाकीचं फाउंडेशन करायचं राहिले.
हां, स्टँड आणले बनवून त्यांनी.
हम्म. एक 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 आपलं करत राहायचं. देवाने लय दिले, वाढले मोर, ते वर काय ते चाललंय टकाटकमध्ये होतंय, पण होईल आज फिटिंग होईल सगळी फिटिंग.
फिटिंग होईल, स्टँडचं ते फाउंडेशन होईल. अजून रूम वगैरे मी धुवून काढते.
पडत बसून होते.
आधी त्याची ब्रॅकेट बसवावं लागते.
त्याला किती वेळ लागतो तर?
पडदा आणून ठेवले, ब्रॅकेट सगळं सामान आणून ठेवले, फक्त एक तास दोन तासाच्या कामासाठी राहिले आहे ना. चालले आता फिटिंग केली म्हणजे सगळं जोडता येईल, लाईटी वगैरे, एखादा फॅन वगैरे पण इथं जोडावं लागेल.
फॅन, फॅनची वायरिंग करावी. वरचा फॅन आणून मस्तपैकी असला लायटिंगचा झुंबरचा.
चला. बरं, आणूया. चालले, मस्त वाटते हे. बरेच दिवस झालं मी रूममध्येच आले नाही, आज सकाळीच आलं होतं. आता ह्यांची फिटिंग चालली आहे म्हणून, नाहीतर मग मला एकदा रूम धुवून घ्यायची सगळी, मग नंतर मग हे पडदे बसवतील वगैरे.
हम्म.
आणि मग आता लोणचं कुठे ठेवायचं? आता बनवलं
करतो तयार रूम तिकडं.
होईल का?
एका दिवसाचं काम आहे.
बरं.
पैसा असल्यावर काय पण होतं जगात. काय होतं? पैसा असल्यावर काय पण होतं, लक्षात ठेव.
फोन येतोय तुम्हाला.
तेच.
चला, मध्येच फोन येतात. हे घरी असल्यानंतर कामाचे फोन काय बंद नसतात, हाय ना.
हम्म.
आता सध्या किती दिवसाची कामं ठरवून ठेवलेली असतील तुम्ही?
एक महिना.
एक महिन्याची?
महिना वेटिंग असतं, महिना.
होय का? आणि मग असं घरी राहायचं म्हणल्या कसं व्हायचं?
हा, मग.
त्यांना माहिती असतं संदीप दादा लय काम असतं, लय कामाचा माणूस आहे, आपल्यासाठी थांबते. आता आपले गिराईक तसलं नसतं. ए चल बाबा लगेच, आम्ही आधी सांगतो थोडं तुम्हाला वेट करायला लागणार. आपण तसंच असतं.
बर.
आपल्याला सगळं जमतं बरं का. आता प्लंबिंगचं काम चालू करायचं थोड्या दिवसात, आपलं घरचं थोड्या वेळात चालू करायचं.
थोड्या वेळात. हां,
आपल्याला सगळं जमतं, असं नाही की आपण नुसतं मोजायचं आहे, आपण सगळंच काम करतो आहे का नाही अश्विनी?
करता करता लय कामात तुम्ही. इकडे स्टँड वगैरे पण उभा केले, तुम्हाला दाखवते. इकडं स्टँड बनवून खाली फाउंडेशन वगैरे करून रवलं आहे ते. आता त्याच्यावरती टाकी, त्याची ती प्लंबिंगची फिटिंग सगळी आज त्यांना ते काम आहे. मस्तपैकी लाईट सगळी बंद केली ना, सगळं असं मस्त वातावरण वगैरे.
सगळी म्हणजे सगळ्यांचीच केली.
सगळीच केली वगैरे.
हां मग
इकडं हे असं आपलं माठ दिसतात का तिकडे झाडाच्या बुडात नेऊन ठेवल्यात, इथं पाण्याने भरून तिकडं ठेवलेत. असं तर खाली दरवाजा उघडाच राहिला माझ्याकडं. चहा प्यायचा का हो तुम्हाला?
हो, कर की.
करू. आज कामाच्या नादात आहे ना, आज एकदा चहा प्यायलोय, चहाच बनवला नाही, तर आता चहा बनवते एकदा. साड्या वगैरे घातलेल्या 2 दिवस धुवून टाकल्या मस्तपैकी, सावलीतच वाळायला टाकली. आपल्या ठेवल्या इस्त्री वगैरे करून घरात कपाटात, म्हणजे व्यवस्थित सगळं झालं. चहा बनवते एकदा, म्हणजे कामाला कशी तरतरी येईल. आवरून झालेलं आहे सगळं तसं. चला तर बाय. काढला एक छोटासा व्हिडिओ, कसा वाटला काय वाटला सांगा. ऊन तर भरपूर वाढलं आहे आणि आपल्याला अजून भरपूर कामं पण चालू करायचे आहेत. एक दोन सरप्राईज पण आहेत तुम्हाला, भरपूर काय आहे पण पुढच्या आठवड्यात आहे. सगळं नियोजन लावतोय, लावले निम्मार्ध निम्मार्ध राहिलेलं आहे. असं तर चला बाय.